नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्याला स्वामींवर अपार श्रद्धा आहे. आपण स्वामींवर प्रेम करतो, त्यांची निस्सीम भक्ती करतो. पण कधीकधी हेच प्रेम आपण चुकीच्या मार्गाने वापरतो आणि नकळत काही अशा चुका करतो की त्याचा मोठा फटका आपल्या आयुष्याला बसतो. स्वामी म्हणजे शक्ती, शांतता आणि अढळ विश्वास. स्वामींचे नाव घेतले की मनाला आधार मिळतो, शक्ती मिळते आणि परिस्थितीला सामोरे जाण्याचे धैर्य मिळते. पण काही वेळा आपल्या नकळत स्वामींच्या नावाने काही गोष्टी केल्या जातात ज्या योग्य नसतात. या चुका नकळत केल्या जातात आणि त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि भक्तीवर होतो. अनेकजण नकळत स्वामींच्या नावाने अशा चुका करतात की त्या त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला, मनशांतीला आणि जीवनातील प्रगतीला मोठा अडथळा बनतात. स्वामी तर दयाळू आहेत, पण त्यांचे नाव चुकीच्या ठिकाणी वापरणे, चुकीच्या भावनेतून बोलणे किंवा चुकीच्या अपेक्षा ठेवणे हे सर्व आपल्या मनावर भार टाकते आणि म्हणूनच कृपा थांबते. म्हणूनच स्वामींच्या नावाने कोणत्या चुका टाळाव्यात याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या चुका आपण समजून घेतल्या तर आपला स्वामी मार्ग अधिक शांत, स्वच्छ आणि आशीर्वादासारखा होईल. सगळ्यात पहिली चूक म्हणजे स्वामींच्या नावावर भावनिक व्यापार करणे. स्वामींच्या नावावर भावनिक व्यापार म्हणजे श्रद्धेला सौद्यामध्ये बदलण्यासारखे आहे. अनेक लोक म्हणतात की मी नवस बोलला, पूजा केली, मग माझ्या मनासारखे घडलेच पाहिजे. स्वामी हे विश्वाच्या सूक्ष्म शक्तीशी जोडलेले आहेत. ज्याच्यामध्ये आपले कल्याण आहे, जी वेळ आपल्यासाठी योग्य आहे, त्या वेळेनुसारच स्वामींची कृपा मिळते. पण आपण मात्र अपेक्षा ठेवतो की स्वामींनी लगेच परिणाम द्यावा. आपली अपेक्षा तुटली की निराशा, तक्रार आणि शंका उभी राहते. अशा व्यापारामुळे भक्तीचे पवित्र रूप हरवते आणि स्वामींचा सूक्ष्म आशीर्वादही मनाला जाणवत नाही. आपल्यासाठी काय योग्य आहे, कशात आपले भले आहे हे स्वामी जाणतात, पण आपण उलटे करतो की आपल्या इच्छेला स्वामींची इच्छा बनवतो. यामुळे अपेक्षा वाढतात किंवा अपेक्षा तुटतात आणि जिथे अपेक्षा तुटते तिथे राग, दुःख, तक्रार निर्माण होते. खरे तर आपणच स्वामींच्या भक्तीला व्यापारामध्ये बदललेले असते. ही चूक नेहमी महागात पडते, कारण ती आपली श्रद्धाच कमजोर करते. भक्ती म्हणजे प्रेम, स्वीकार करणे, समर्पण करणे आणि विश्वास ठेवणे. भक्ती म्हणजे कोणताही व्यवहार नसतो. स्वामींच्या नावाने केली जाणारी दुसरी चूक म्हणजे भीती पसरवणे. काही लोक स्वामींचे नाव वापरून इतरांना घाबरवतात. हे केले नाहीस तर स्वामी रागावतील, असे बोललास तर स्वामी शिक्षा देतील, स्वामी हे मान्य करत नाहीत, नाहीतर वाईट होते. आपले स्वामी हे करुणा, संरक्षण आणि प्रेमाचे स्वरूप आहेत. ते कधी भीतीतून भक्ती निर्माण करत नाहीत. जेव्हा स्वामींचे नाव भीतीचे साधन बनते तेव्हा मनावर अनावश्यक दडपण येते, अपराधभाव वाढतो आणि भक्तीचे सौंदर्य नष्ट होते. भीती वाढली की मन शांत राहत नाही आणि स्वामींची कृपा ओळखण्याची क्षमताही कमी होते. स्वामींचे नाव नेहमी धैर्य, शांतता आणि प्रकाश देण्यासाठीच आहे, भीती निर्माण करण्यासाठी नाही. स्वामींच्या नावाने पसरवलेली भीती मनावर इतकी जड बसते की आपण आध्यात्मिक प्रगतीपासून दूर जाऊ लागतो.
तिसरी चूक म्हणजे स्वामींच्या नावाने स्वतःला बरोबर ठरवणे. स्वामींच्या नावाने स्वतःला बरोबर ठरवणे ही अहंकार वाढवणारी मोठी चूक आहे. अनेक लोक वाद करत असताना म्हणतात की स्वामी माझ्या बाजूने आहेत, त्यामुळे मीच बरोबर. स्वामी माझ्यासोबत आहेत म्हणून मीच जिंकणार. मी एक स्वामी भक्त आहे, त्यामुळे माझेच मत योग्य आहे. अशा वाक्यांनी आपोआपच आपण इतरांना कमी लेखतो. ही वाक्ये अहंकार वाढवतात आणि स्वामींच्या नावावर अहंकार वाढवणे ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. स्वामींचे मार्गदर्शन म्हणजे संयम, शांतता आणि नम्रता. स्वामींना आपल्यातील मीपणा नष्ट करायचा असतो, पण आपण स्वामींचाच वापर करून मीपणा अधिक मोठा करतो. स्वामींचे नाव वापरून स्वतःला श्रेष्ठ दाखवणे मनाला कठोर बनवते आणि कृपेचा सूक्ष्म प्रवाह दूर करते. खरा भक्त म्हणतो की माझे हे मत असू शकते, पण स्वामींची इच्छाच मोठी. स्वामींच्या नावाने स्वतःला बरोबर ठरवणे ही चूक महागात का पडू शकते? कारण जिथे अहंकार येतो तिथे शांतता नष्ट होते, नाती तुटतात, निर्णय चुकतात आणि स्वामींचा सूक्ष्म संदेश मनाला ऐकू येत नाही. अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. आणखीन एक महत्त्वाची चूक आपण करत असतो ते म्हणजे स्वामींच्या नावाने नशिबाला दोष देत राहणे. स्वामींनी मला हे संकट दिले म्हणूनच मी अडकलो. स्वामींनीच मला ही परिस्थिती दिली तर मी काय करू शकतो? अशा वाक्यांनी आपण स्वामींना त्या चुकांसाठी कारणीभूत ठरवतो. दोष स्वामींवर टाकला की आपण आपली क्षमता कमी करतो. मन म्हणू लागते की जबाबदारी माझी नाही तर स्वामींचे सगळे ठरलेले आहे. यामुळे प्रयत्न कमी होतात आणि आत्मविश्वासही घटतो. अशा विचारांमुळे आपण आपल्या जबाबदाऱ्यांपासून दूर पळतो. स्वामी मार्ग दाखवतात, पण चालायचे पाऊल आपलेच असते. दोष स्वामींवर ढकलला की स्वतःची ताकद, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास हरवतो. स्वामी दिशादर्शक आहेत, पण दिशा बदलण्यासाठी धैर्य आपलेच असते. स्वामींच्या नावाने दोष देणे ही चूक महागात पडते, कारण ती आपली निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास कमजोर करते. स्वामींचे नाव वापरून चमत्कारांची अपेक्षा ठेवणे ही चूक तर अतिशय सामान्य आहे. आजकालच्या भक्तांमध्ये ही चूक सर्वाधिक दिसणारी चूक आहे. अनेकांना वाटते की स्वामी एकदम परिस्थिती बदलतील, संकट गायब करतील. पण स्वामींचे कार्य चमत्कारातून नाही, तर मनातील परिवर्तनातून सुरू होते. ते परिस्थिती बदलत नाहीत, पण आपल्याला ती धैर्याने हाताळण्याची शक्ती देतात. चमत्काराच्या उतावळेपणामुळे आपण वास्तवापासून दूर जातो. स्वामी चमत्कार घडवतील म्हणून आपण प्रयत्नच करत नाही आणि त्यामुळे निराशा वाढते. स्वामी आपल्याला धैर्य, बुद्धी, शांतता आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती देतात. जेव्हा मन बदलते तेव्हा जीवन आपोआप बदलते आणि हा स्वामींचा खऱ्या अर्थाने चमत्कार असतो. स्वामी तेव्हाच हस्तक्षेप करतात जेव्हा आपण प्रामाणिक, शांत आणि स्वीकाराच्या स्थितीमध्ये असतो. या काही प्रमुख चुका असतात ज्या स्वामींच्या नावाने हमखास केल्या जातात.
स्वामींच्या नावात अपार शक्ती आहे, मन शांत करण्याची, मार्ग दाखवण्याची आणि आयुष्याला नवीन वळण देण्याची. पण जेव्हा आपण त्यांच्या नावाचा वापर चुकीच्या भावनेतून करतो, जसे की भावनिक व्यापार करणे, भीती निर्माण करणे, स्वतःला बरोबर सिद्ध करणे, दोष ढकलणे किंवा चमत्काराची अपेक्षा ठेवणे, तेव्हा आपणच त्या दिव्य प्रवाहापासून दूर जातो. स्वामींची कृपा कधीच थांबत नाही, पण आपल्या चुकीच्या दृष्टिकोनामुळे ती आपल्याला जाणवत नाही. खरी भक्ती म्हणजे स्वामींशी नम्रतेने, प्रामाणिकपणे आणि विश्वासाने जोडलेले राहणे. स्वामी आपल्या आयुष्यातील अडथळ्यांशी लढण्याची बुद्धी, धैर्य आणि दिशा देतात. त्यामुळे स्वामींच्या नावाने कोणतीही कृती करताना आपला उद्देश शुद्ध, मन शांत आणि भावना पारदर्शक असायला हव्यात. स्वामी आपल्यासाठी नेहमीच उभे असतात, पण ते आपल्या विचारांमधून, निर्णयातून आणि कृतीतून काम करतात. त्यामुळे त्यांच्यावर श्रद्धा ठेवताना चमत्कारांची अपेक्षा करू नये, इतरांना दोष देऊ नये, अहंकार ठेवू नये, फक्त कृतज्ञता आणि स्वीकार ठेवावा. हे समजले की स्वामींचा मार्ग सहज होतो, मन हलके होते आणि आयुष्य आपोआप योग्य दिशेने चालते. स्वामींच्या नावाने केलेल्या चुका महागात पडतात, कारण या चुका आपल्या मनाला, कृपेच्या प्रवाहाला आणि आध्यात्मिक वाढीला अडथळा आणतात. या चुका कटाक्षाने टाळाव्यात, कारण स्वामींचे नाव मन शांत करण्यासाठी आहे, गोंधळ किंवा दडपण निर्माण करण्यासाठी नाही. या चुका जर आपण समजून घेतल्या तर आपली भक्ती अधिक स्वच्छ होईल आणि स्वामींचे मार्गदर्शन स्पष्टपणे जाणवायला लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या नावाने नकळत आपल्याकडून कोणत्या चुका होत असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.